मित्रांनो, आपसिंगेचा बलमा, आपसिंगेचा लाडका खटावच्या मैदानात दाखल. नमस्कार मित्रांनो, आज काय नियोजन, काय प पायरा कोणाबरोबर काय? हं?
पैरा घरचीच गाडी पळणार आहे.
पायरा घर घरचीच गाडी पळणार आहे.
बादल आणि लाडकीची गाडी पळणार. घरची गाडी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद, शुभेच्छा, thank you, welcome. हा नमस्कार मित्रांनो, खटाव मैदानात स्वागत. अ, राजापूर, राजापूरचा तकदीर. नमस्कार मित्रांनो, राजापूरकरांचा मल्हार खटाव मैदानात दाखल. राजापूरकरांचा भारत खटाव मैदानात दाखल. नमस्कार मित्रांनो, रेवण मोरे बारा बारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज कोणाबरोबर पायरा, काय नियोजन काय?
पहिल्याचं अजून नियोजन माहीत नाही, ड्रायव्हर आणखी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा, हार्दिक धन्यवाद.
ट्रॅव्हल्सवाल्यांचा सुंदर.
नमस्कार मित्रांनो, खटाव मैदानात स्वागत. शिवराज
शिवराज ट्रॅव्हल्स पुसेगावकरांचा सुंदर.
शिवराज ट्रॅव्हल पुसेगावकरांचा सुंदर.
पुसेगाव.
नमस्कार. बरं, आज प पायरा कोणाबरोबर ठरलेला आहे?
ती मालकांनाच माहीत आहे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद, आपल्याला शुभेच्छा, welcome, thank you. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. खटाव मैदानात स्वागत. नमस्कार दादा, नमस्कार. बरं, आज काय अं, नियोजन काय, कोणाबरोबर काय?
काय घरची.
घरचीच गाडी बनवायची. बरोबर. गाव?
रामोसवाडी, म्हातारा ड्रायव्हर.
रामसवाडी, म्हातारा ड्रायव्हर. गाव?
रामोसवाडी.
रामसवाडीच गाव. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हां, धन्यवाद. आपल्या खटाव मैदानात स्वागत, धन्यवाद, welcome, thank you.